नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण भारताच्या एकूण परराष्ट्र नीती आणि राजनीतीमध्ये बाहेरच्या देशांची दखल कशी येते त्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहोत. आणि त्याला कारण काय झालं तर नुकतंच केजरीवाल प्रकरण जे सध्या सगळीकडे गाजतंय ते झालं त्याला मुख्य कारण. 21 मार्चला केजरीवाल यांना अटक करण्यात आली. त्या अगोदर जवळजवळ 1.25 वर्ष तरी त्यांना समन्स पाठवण्याचा प्रयत्न चालला होता. आणि समन्सचा अर्थ असा असतो, ईडीकडनं ते समन्स होतं की हा दारूच्या विक्री आणि एक्साईज पॉलिसीमध्ये म्हणजे अबकारी विभागाच्या पॉलिसीमध्ये दिल्लीच्या प्रचंड घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्यामधनं आम आदमी पक्ष ज्यांच्याकडे दिल्लीची सत्ता आहे त्यांनी बेहिशोबी पैसा कमवला असा आरोप आहे. त्या आरोपाच्या संदर्भात वेगळ्या वेगळ्या वेळेला केजरीवाल आम आदमी पक्षाचे प्रमुख नेते असल्यामुळे, प्रमुखच आहेत, सर्वोच्च प्रमुख, त्यांना बोलवणं आलं होतं. बरं, बोलवणं आलं याचा अर्थ असा असतो की तुम्ही तुमची बाजू मांडा, त्यांना काही बोलून अटक करण्याची गोष्ट नव्हती तेव्हा. परंतु 9 वेळा बोलवणं येऊन सुद्धा केजरीवालनी ते गेलेच नाहीत आणि अति विचित्र कारणं दिली. पहिल्यांदा बोलवलं तर म्हणले मला विपश्यना करायला जायचं आहे. विपश्यना करणं हे इतकं महत्त्वाचं होतं हे कोणीच मान्य करणार नाही. दुसऱ्यांदा बोलवलं तर म्हणले दिल्लीची विधानसभा बोलवली. तिसऱ्यांदा एकदा बोलवलं तेव्हा त्यांनी मुद्दाम मिटिंग लावली. अशा अनेक तऱ्हेतऱ्हेची कारणं केजरीवाल देत राहिले. म्हणजे आपण लहानपणी चिवकाऊची जी गोष्ट ऐकतो की चिमणी कावळ्याला दार उघडत नाही आणि दरवेळेला थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते, थांब माझ्या बाळाला जेवायला घालते, अमुक अमुक एक्सक्युजेस ज्याला म्हणतात ते देत राहते, तसं एक्सक्युजेस हे केजरीवाल देत राहिले होते. त्यांचे सहकारी, महत्त्वाचे सहकारी सत्येंद्र जैन 1.25 वर्षाहून जास्त तुरुंगात आहेत. मनीष सिसोदिया त्यांचे डेप्युटी, ते तुरुंगात आहेत, आता त्यांनाही तुरुंगात जाऊन बराच काळ झालेला आहे. संदीप सिंग त्यांचे जे होते त्यांना, संजय सिंग त्यांना तुरुंगात टाकलं होतं, त्यांना नुकतंच जामिनावरती सोडलेलं आहे, ते 5-6 महिने तुरुंगात होते. अशी सगळी त्यांची महत्त्वाची माणसं तुरुंगात होती, परंतु हा मनुष्य मात्र बाहेर होता, कारण तो समन्सला जातच नव्हता. समन्सला गेले असते, त्यांनी त्यांची बाजू मांडली असती, काही चर्चा झाली असती तर कदाचित तुरुंगात जाण्याची वेळ आली नसती. शेवटी ईडी कोर्टामध्ये गेली आणि कोर्टाकडनं त्यांना तुरुंगात नेण्याचा आदेश झाला, त्याप्रमाणे ते तुरुंगात गेले. इथपर्यंतची कहाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु केजरीवाल तुरुंगात गेल्या क्षणी काहीतरी भयंकर आक्रीत घडल्यासारखं पाश्चात्य राष्ट्रांनी दंगा सुरू केला. कोणी कोणी केला? जर्मनीने केला, अमेरिकेने केला. नंतर अमेरिकेने केलेला दंगा पुरेसा नाही म्हणून त्यांनी युनायटेड नेशनला सुद्धा त्याच्यात उकसवलं की तुम्ही सुद्धा याच्यामध्ये भाग घ्या. जर्मनीच्या जे त्यांचं नाव आहे गॉर्ग गॉर्ग एन्सवायलर ह्या जर्मनीच्या प्रमुख नेत्यांनी भारतीय प्रशासनाला प्रश्न केले की तुम्ही त्यांना फेअर ट्रायल द्याल की नाही, म्हणजे त्यांची निष्पक्ष तुम्ही त्यांच्यावरती जी ट्रायल तुम्ही करणार आहात ती निष्पक्ष करणार की नाही, तुम्ही त्यांना तुरुंगात डांबलंय ते कशामुळे डांबलंय आणि तुम्ही लोकशाही नियमांचं पालन करताय की नाही. अरे तुम्ही विचारणारे कोण? पहिली गोष्ट म्हणजे जर्मनीने हे सांगितलं, अमेरिकेने पुन्हा आपल्या पद्धतीने अमेरिकेच्याही माणसांनी सांगितलं की तुम्ही यांना नीट करणार आहात की नाही, त्यांना नीट ट्रायल देणार आहात की नाही. Deputy ambassador Gloria Berbena acting ambassador आहेत त्या सध्या. अमेरिकेचे जे अँबॅसेडर आहेत गार्सेटी म्हणून, एरिक गार्सेटी, त्यांच्याहीकडनं याच्याकरता विचारणा आली. एरिक गार्सेटींची तर केसच वेगळी आहे, कारण एरिक गार्सेटींना जवळजवळ 1.5 वर्ष अँबॅसेडरपदी त्यांना कन्फर्म केलं जात नव्हतं, कारण त्यांच्या एका डेप्युटी, अमेरिकेतली केस आहे, त्यांच्या एका डेप्युटीच्या गैरवर्तनाबद्दल त्यांना जाब विचारण्याचं काम त्यांनी केलेलं नव्हतं. असं अमेरिकेमध्ये त्यांच्यावरती बरेच प्रवाह होते. इथे आल्यानंतर सुद्धा आपण जे CAA आणलं, त्या CAAवरती त्यांनी कारण नसताना तोंड उघडलं होतं की तुम्ही हे बरोबर केलेलं नाही आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोड त्याच्यावरती तोंड उघडलं होतं. काय झालं आहे माहिती आहे का, या पाश्चात्य राष्ट्रांना अजून जुना भारत आठवतो. जुना भारत आठवतोचं कारण असं, पूर्वीचं भारतीय सरकार आर्थिकदृष्ट्या देश दुर्बळ होता, सरकारला कणा नव्हता, अशी काहीतरी परिस्थिती होती. त्यामुळे या सरकारला अमेरिका केव्हा येऊन धमकावू शकायची आणि आपण निमूटपणे ते ऐकून घ्यायचो. एकदा मला आठवतं 123 ॲग्रीमेंटच्या वेळेला त्याच्या अगोदर नरसिंहराव जेव्हा अमेरिकेला गेले होते तेव्हा नरसिंहराव आणि बिल क्लिंटन यांची जॉईंट पत्रकार परिषद झाली. त्याच्यात नरसिंहरावांनी सांगितलं होतं, हा बघा माझा हात अजून कोणी पिरगाळलेला नाही आहे. म्हणजे तेव्हा असं आलं होतं की बिल क्लिंटननी त्यांचा हात पिरगळून त्यांच्याकडनं काही सवलती घेतल्या. हात पिरगळून, ट्विस्टिंग आर्म ही एक इंग्रजी म्हण आहे, त्याचा अर्थ तुमच्यावरती जबरदस्ती करून तुमच्यावरनं काही लिहून घेतलं. तर नरसिंहरावांनी त्यांच्या हलक्या फुलक्या शैलीत सांगितलं, हा बघा माझा हात अजून पिरगळलेला नाही आहे. अशी भारताची परिस्थिती होती. 2014 नंतर परिस्थिती बदलली. लोकांना वाटतं मी नरेंद्र मोदींचं कौतुक करतो, हे नरेंद्र मोदींचं कौतुक नाही आहे, हा बदललेला भारत आहे. आणि त्या बदललेल्या भारताची शक्ती आता पाश्चात्य राष्ट्रांना आणि सगळ्या जगाला जाणवायला लागली आहे. विशेष करून G20चं अध्यक्षपद भारताने ज्या समर्थ पद्धतीने राबवलं त्यानंतर सगळ्या जगाला आता जाणीव झाली की भारत हा एक महासत्ता आहे आणि महासत्तेशी अनुसरूनच भारताशी वागलं पाहिजे. परंतु जुन्या सवयी जात नाहीत. जर्मनीने आपलं त्याच्यात सांगितलं, असं भारताला प्रश्न विचारले, अमेरिकेने प्रश्न विचारले. म्हणजे प्रश्न अशा थाटात विचारतात की तुमच्या इथे लोकशाही मूल्य पायदळी तुडवली जातात आणि ती तशी जाऊ नये म्हणून आम्हाला भयंकर काळजी आहे तुमच्या लोकशाहीची, म्हणून आम्ही हे प्रश्न विचारतो. आणि पुन्हा तुमच्याकडे निवडणुका आल्या आहेत, निवडणुकांकरताच तर तुम्ही हे काही करत नाही ना. असे तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न भारताला विचारण्याची हिंमत या लोकांना होते, कारण त्यांना अजून भारत काय आहे त्याची जाणीव झाली नाही. परंतु आताचा भारत हा बदललेला भारत आहे. एस जयशंकर भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत.
या असल्या फुरकट प्रश्नांना त्यांनी अतिशय कडक समज दिली. जर्मनीच्या प्रवक्त्यांना त्यांनी बोलवलं आणि कडक समज दिली की तुम्ही, म्हणजे मी थोडीशी सामान्य भाषा वापरली, डिप्लोमॅटिकमध्ये अशी भाषा वापरली जात नाहीत, पण त्यांना सांगितलेलं गेलं की अवकातीत राहा. जगातल्या 5 नंबरच्या अर्थव्यवस्थेशी तुम्ही बोलताय, जगातल्या एका महासत्तेशी तुम्ही बोलताय, वाटेल तसं तोंड उघडून घाण करू नका. जर्मनीच्या त्या ताबडतोब लक्षात आलं. जर्मनीच्या नंतरच्या ज्या प्रवक्त्या आल्या त्यांनी लगेच येऊन सांगितलं की सॉरी, आम्ही असं म्हटलं, आमचा हा उद्देश नव्हता, आम्हाला एकूण कसं लोकशाही पद्धतीने सगळीकडे चाललं पाहिजे, लोकशाही पद्धतीने चाललं पाहिजे. हे पाकिस्तानसारखे जे थर्ड रेट फुरकट राष्ट्र आहेत त्यांच्या निवडणुकांबद्दल कधी प्रश्न विचारले जात नाहीत. त्यांच्या इथे जे सगळी त्यांच्या मायनॉरिटीची पायमल्ली चालते त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जात नाहीत. प्रश्न विचारायचे भारताला, कारण आत्तापर्यंत भारत ऐकून घेत आला होता, आता भारत ऐकून घेण्याच्या मूडमध्ये अजिबात नाही आहे. अमेरिकेला सुद्धा भारताने सुनावलं. ग्लोरिया बेरबेना ह्या ज्या डेप्युटी अँबॅसेडर, सध्याच्या ॲक्टिंग अँबॅसेडर आहे, त्यांना बोलवून विचारण्यात आलं की तुम्हाला याच्यात विचारण्याचा अधिकार कोणी कुठे पोचतो, तुमचा संबंधच काय? केजरीवाल हा भारतीय न्यायव्यवस्थेचा एक आरोपी आहे, त्याच्यावर गुन्हा सिद्ध झालेला नाही कबूल, तो आरोपी आहे, आरोपी म्हणून त्याला त्याची सगळी संरक्षण त्याच्याकडे आहे, त्याच्याशी आम्ही कसं वागावं हा आमचा आणि आमच्या न्यायपालिकेचा संबंध आहे, अमेरिकेचा याच्यात कवडीचाही संबंध नाही, गपचूप बसा. हे त्यांना नंतर सांगितलं नाही. तुमच्या देशांमध्ये हिंदू मंदिरावर हल्ले होत आहेत त्याचा बंदोबस्त अगोदर करा, स्वतःचं काय ते बघा, आमच्याकडे यायची गरज नाही, आम्ही आमचं पाहून घ्यायला समर्थ आहोत, अशा भाषेत अमेरिकेला सुनावलं. अमेरिकेचे अजून सुंभ गेला तरी पीळ जळलेलं नाही आहे, त्यामुळे अजून नाही नाही आम्हाला म्हणजे कसं की सगळीकडे समान झालं पाहिजे, तुम्ही तो UAA, तुम्ही तो CAA आणला, सिव्हिल अमेंडमेंट काय जे आहे तो तुम्ही आणला, सिव्हिलायझेशन अमेंडमेंट ॲक्ट तो आणला तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही मुसलमानांचा समावेश केला नाही. त्यांना कोणीतरी नंतर विचारलं की तुम्ही लाउटनबर्ग अमेंडमेंट जेव्हा आणली होती तेव्हा तुम्ही इराणमधल्या आणि रशियामधल्या फक्त ज्यूंना आपल्याकडे नागरिकत्व द्यावं असं लिहून आलेलं आहे. त्याचं कारण लाउटनबर्ग हा ज्यू होता, हा 6 वेळा निवडून आलेला सेनेटर होता त्यांचा, त्यांनी मुद्दाम ही अमेंडमेंट आणली होती. त्याच्यानंतर स्पेक्टर अमेंडमेंट म्हणून आणखीन एक अमेंडमेंट आली. सगळ्यामध्ये अमेरिकेने स्पष्ट लिहिलेलं आहे की ज्यू धर्म, यहुदी धर्माच्या लोकांना आम्ही विशेष करून नागरिकत्व देऊ. तुम्ही केलं तर चालतं काय, आणि आम्ही केलं तर आमच्या देशामध्ये आम्ही काय वाटेल ते करू, तुम्ही सांगणारे होता कोण? हे त्यांना सांगायची वेळ आली होती आणि भारत सरकारने अतिशय कठोरपणे हे त्यांना सांगितलं. युनायटेड नेशन्स काय संबंधच नाही. अँटोनियो ग्युटेरेस हे युनायटेड नेशनचे सेक्रेटरी जनरल आहेत, त्यांची सेक्रेटरी स्टेफानी ड्युयारिक त्यांनी येऊन आपल्याला प्रश्न केले की अहो तुमच्या इथे असं चाललंय, केजरीवालला तुम्ही तुरुंगात टाकताय, केजरीवालवरती तुम्ही अन्याय करताय, तुम्हाला अधिकार दिला कोणी? आधी युनायटेड नेशनला कोणी कुत्रं विचारत नाही. परवा युनायटेड नेशननी इस्रायलच्या विरुद्ध, मी परवाच्या माझ्या व्हिडिओतही सांगितलं, इस्रायलच्या विरुद्ध सांगितलं की ताबडतोब युद्धबंदी करा. इस्रायलनी त्यांना वाटाण्याच्या अक्षता लावल्या, कोणी कुत्रं विचारत नाही. हे उगाचच उडून उडून मध्ये येतात. त्यामुळे तिलाही सुनावण्यात आलं की तुमचा याच्यात संबंध येत नाही, हा आमचा देशाचा अंतर्गत मामला आहे, आमच्या निवडणुका कशा करायच्या त्या आम्ही बघू, आमच्या आरोपीची शहानिशा कशी करायची ती आम्ही बघू, तुम्ही याच्यात पडण्याचं कारण नाही. पण हे सगळं का झालं हे मला आपल्यापुढे मांडायचं आहे. हे केजरीवालला पकडल्या क्षणी झालंय बरं का. याच्या अगोदर हेमंत सोरेनला आपण पकडलं, तोही मुख्यमंत्री होता, त्याला पकडलं, त्यांनी ॲटलिस्ट जंटलमनसारखा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. हे केजरीवाल महाशय असे सीटला चिकटून बसले की मी राजीनामा देणार नाही असं सांगत बसलेत. आणि अत्यंत नीचपणा या केजरीवालचा आपल्याला दिसतो की त्याच्या पत्नीला त्यांनी आपल्या खुर्चीवर बसवलंय की मी नाही, म्हणजे राबडी देवीची एक नवीन राबडी देवी आपल्या इथे तयार होतीये, पण लालू प्रसाद यादव यांनी कमीत कमी राजीनामा देऊन राबडी देवींना बसवलं होतं. केजरीवाल राजीनामा सुद्धा देत नाहीयेत, पत्नीला तिथे बसवलेलं आहे. आणि तिथे मागे फोटो पाहिले जर आपण तर आपल्याला दिसेल की भगतसिंगांचा फोटो, आंबेडकरांचा फोटो आणि मध्ये हे ध्यान केजरीवाल आणि त्याच्याभोवती तुरुंगाचे हे घातले. म्हणजे केजरीवालला तुरुंगात घालणं आणि भगतसिंगना तुरुंगात घालणं एका लायकीचं वाटतं या माणसाला. अरे तू आरोपी म्हणून आहेस, बरं आरोपी कसा, आता दारू घोटाळ्याचा आरोपी आहेस. भगतसिंगांना राष्ट्रभक्त म्हणून तुरुंगात घातलं होतं, तुम्ही त्यांच्याशी स्वतःची तुलनाच करू नका. आजच भगतसिंगाच्या नातवानी याच्यावरती कठोर टीका केलेली आहे की केजरीवाल स्वतःला समजतात कोण, भगतसिंगांची बरोबरी करण्याची त्यांची हिंमत तरी कशी होते. या माणसाला खरोखर पब्लिकनी जाब विचारला पाहिजे की तुम्हाला वाटेल ते बोलायची हिंमत कशी होते. भगतसिंगसारख्या ज्येष्ठ क्रांतिकारकाशी स्वतःची तुलना, बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याशी स्वतःची तुलना, अरे तू आहेस कोण? आणि बायकोला तिथे कुठल्या अधिकारात बसवली आहेस? बायको निवडणूक सुद्धा आलेली नाही, निवडून सुद्धा आलेली नाही, आणि मी खुर्ची सोडणार नाही ही चिकट भाषा कशा करता? बरं नुसता दारू घोटाळ्याचा आरोप नाही आहे, या माणसावरती आरोपाची नुसती जंत्री लागलेली आहे. दिल्ली जल बोर्डामध्ये त्यांनी गोंधळ घातलेला आहे. नंतर त्याचं जे शीश महाल त्यांनी केला आहे त्याचं अगदी छोटंसं उदाहरण सांगतो. शीश महालमध्ये त्यांनी ट्रेडमिल्स लावून घेतल्या 4, त्या ट्रेडमिल्सच्या लावून घेतल्या, त्या विकत घेता आल्या असत्या. खरं म्हणजे शीशमहाल बांधायचीच गरज नव्हती, कारण आधी हे चिरंजीव काय बोलले होते, मी सरकारी घर घेणार नाही, मी सरकारी गाडी घेणार नाही, मी अमुक करणार नाही, मी तमुक करणार नाही, सगळं केलं. कुठल्याही म्हणजे दिल्लीच्या पंतप्रधानाच्या निवासस्थानापेक्षा मोठा शीशमहाल स्वतःकरता बांधून घेतला, त्याच्या 4 ट्रेडमिल लावल्या आणि त्या 4 ट्रेडमिलचं महिन्याला 10 लाख भाडं स्वतःच्या मुलाला देतोयस तू. अरे भ्रष्टाचाराचा मेरुमणी आहेस तू, उगीच बडबड काहीतरी करू नको. तर संजय सिंग बाहेर आल्यावर ते बडबड करायला लागले. यावरनं केजरीवालचा स्वभाव खुनशी स्वभाव आहे, भ्रष्ट स्वभाव आहे, हा सगळा नजरेला येतो. तेव्हा नुसता केजरीवाल नाही, त्याची सगळी टीमच खराब आहे. जसं हिंदीत म्हणतात ना, दाल में कुछ काला है, इथे सगळी डाळच काळी आहे. संपदा सोहनी लिहितात, नमस्कार चंद्रशेखरजी, नेहरूंच्या 97 चुका ऐकायला उत्सुक आहे. अगदी बरोबर आहे, नेहरूंच्या चुका अगणित आहेत, 97 हा आपला आकडा म्हणून दिला आहे आणि याच्यावरती आम्ही एक पूर्ण सिरीज करण्याचा आमचा विचार आहे. परंतु कालच मी सावरकर हा चित्रपट पाहिला. अप्रतिम चित्रपट आहे, प्रत्येकाने तो पाहिलाच हवा. त्या चित्रपटाच्या अगदी शेवटी नेहरूंची एक आणखीन अत्यंत कोत्या मनोवृत्तीची चूक आपल्याला आढळते की जेव्हा लियाकत अली पाकिस्तानचे पंतप्रधान नेहरूंना भेटायला आले, ते नेहरू लियाकत पॅक नावाचा एक देशद्रोही पॅक तेव्हा नेहरूंनी केला, ते सिंधूचं पाणी वगैरे सगळं दिलं ते. तर त्या लियाकत अली येणार म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या घरी पोलीस पाठवून त्यांना तुरुंगात टाकलं. का? तर तुमच्यामुळे इथे काहीतरी गडबड होईल. म्हणजे लियाकतने सांगितलं असेल की हिंदू नेत्याला तुरुंगात टाका आणि या नेहरू नावाचा आपल्या पंतप्रधानांनी, ज्याला मी पंडित म्हणायला तयार नाही, या जवाहरनी लियाकत अलींचं ऐकून सावरकरांना तुरुंगात टाकलं. बरं, तुरुंगात टाकलं ते टाकलं, त्यानंतर लियाकत अली 5 दिवसांनी परत गेले. सावरकरांना सोडायला या नेहरूने 100 दिवस घेतले. अत्यंत नीच वृत्तीचा हा मनुष्य होता. असे अनेक त्यांची उदाहरणं आपल्याला पुढे सांगायचीच आहेत. महाराष्ट्राबद्दल त्यांचा आकाश होता हे CD Deshmukh यांनीच अक्षरशः लोकसभेत सांगून त्यांनी आपल्या अर्थमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आपल्याला कबूल आहे. आपलं दुर्दैव म्हणून हा मनुष्य आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला. असो, अशा अनेक आपल्या कमेंट्स आहेत, त्या कमेंट्सबद्दल आपल्याला धन्यवाद आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडेल अशी आशा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार.